आज संडे म्हणल्यावरती काहीतरी खास तर बनायलाच पाहिजे ना. आज माझ्या मुलीने नूडल्स बनवले आहेत. त्याच्यासाठी तिने नूडल्स उकळून घेतले. कढईमध्ये तेल, कांदा कट करून तिच्या आजीकडनं घेतला. मी घरात नसताना तिने नूडल्स बनवले आहेत. आज घरात व्हेजिटेबल पण जास्त नव्हते, पण आहे त्या सामग्रीमध्ये तिने नूडल्स बनवले. कांदा तेलामध्ये तळून घेतला. हळद, मिरची powder, soya sauce, green chilli sauce, सगळे सॉस तिने त्याच्यामध्ये टाकले. तिने वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकले. हळद, लाल तिखट, Soya sauce, chilli sauce, green chilli sauce
एवढी वाटी घेतली. होय ग?
काय?
या, होय, होय.
असे सॉस टाकून तिने नूडल्स बनवले.
ते त्यांनी दूध पिले.
एवढं झालं का? एवढी
सगळे सॉसेस टाकून घेतल्यानंतर तिच्या आजीच्या मदतीने तिने नूडल्स कढईमध्ये टाकले.
अगं आई, तसं नको टाकू, हाताने टाक ना. टाक टाक, सगळंच टाक. टाक सगळं. बस बस बस.
नंतर ते परतून घेतले.
हलवती खिचून मोबाईल मध्ये काय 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 तर
तिला जास्त हलवायला पण येत नाही, पण तिने प्रयत्न तर केला. टेस्टला पण खूप छान झाले होते. नंतर त्याच्यावरती तिने कोथिंबीर टाकली.
परत तिने ते नूडल्स हलवून घेतले
हा, वरचा नंबर काढावा लागेल.
व तिला व तिच्या भावासाठी सर्व केले.
केलं स्टार्ट. स्टार्ट.
खूप छान बनवले होते नूडल्स. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
थांबव.